दत्तगुरू त्यांच्या गायीला म्हणतात, ही कथा बघून दुर्लक्ष करणारा मनुष्य कायम पापात राहील आणि माझी ही कथा ऐकणारा मनुष्य कधीच गरीब राहणार नाही आणि पुढच्या काही क्षणात या मनुष्याचे कितीही मोठे पाप, त्याच्यावर केलेली करणीबाधा, वाईट शक्तींचा प्रभाव सर्व काही मी जळून खाक करेन. ही कथा आयुष्यात फक्त एकदा ऐकल्याने आपल्याला मनोइच्छित मोठे फळ प्राप्त होते आणि दत्तगुरू स्वतः आपल्या शत्रूंना, आपला वाईट विचार करणाऱ्यांना, आपल्यावर जळणाऱ्यांना, आपल्याला श्राप देणाऱ्यांना फटकवतात. त्यामुळे ही कथा अर्ध्यावर ऐकून सोडून देण्याचा विचार करू नका. या कथेत इतकी शक्ती आहे की तुमचे कितीही मोठे रोग, आजार, गरिबी, साडेसाती, कितीही मोठे दोष सर्वांचा नाश करण्याची शक्ती या कथेत आहे. दत्तगुरू म्हणतात, या कथेचे फळ तेव्हाच प्राप्त होईल जेव्हा तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐकत राहाल. या कथेत रमून जाण्यापूर्वी परमेश्वरी कृपा प्राप्त करण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये प्रेमाने श्री गुरुदेव दत्त, हर हर महादेव, श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि दोन दत्तगुरूंच्या भक्तांना आजची कथा या क्षणी शेअर करा. तुमच्या भोवती दत्तगुरूंचे रक्षा कवच तयार होऊन थक्क करणारी अनुभूती येईल. दत्तगुरू प्रेमाने सर्वांना कथा सांगायला सुरुवात करतात.